ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कनवाडात दलित वस्तीमध्ये कुपनलिका, दलित वस्तीचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न, सरपंच इरफान बुरान. कनवाड तालुका शिरोळ येथे दलित वस्तीमध्ये ग्रामपंचायतीच्या पंधराव्या वित्त आयोग योजनेतून एक लाख वीस हजार रुपये निधीतून ग्रामस्थांना मुबलक व स्वच्छ पाणी मिळावं म्हणून ग्रामपंचायतीने कूपनलिका मारून ग्रामस्थांची सोय केली आहे.
यावेळी बोलताना सरपंच इरफान बुरान म्हणाले, दलित वस्तीमधील निधी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वापरून दलित वस्तीचा विकास कामाच्या माध्यमातून चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. तर उपसरपंच चांद बुखारी इनामदार यांनी बोलताना म्हणाले, मागासवर्गीय नागरिकांच्यासाठी नेहमीच आम्ही विकास कामासाठी अग्रक्रम दिला आहे. आतापर्यंत दलित वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात निधी वापरला असून जास्तीत जास्त दलित वस्तीसाठी निधी उपलब्ध करून त्या ठिकाणी सुविधा देण्याचा प्रयत्न करू असे सांगितले. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या श्रीमंत ए के बुखारी, जय भारत विकास सोसायटीचे सर्व संचालक संचालिका व अझहर पट्टेकरी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.